नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत kandhar police स्टेशनमध्ये. या ठिकाणी kandhar तालुक्यातील हासुळ या गावी जे की तिथले sarpanch आहेत, त्यांचं नाव आहे विठ्ठल तिकटे म्हणून. ते मागील दोन टर्म ते sarpanch म्हणून काम केलेले आहे त्यांनी आणि भविष्यात ते जिल्हा परिषदचे सदस्य सुद्धा म्हणून त्यांच्याकडे पाह पाहण्यात येते. परंतु त्यांना त्या गाव गावामध्ये maarhaan झाल्याची घटना काल घडलेली आहे. ते आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत गावकरी आहे. नेमकं प्रकरण काय, आपलं नाव काय अगोदर सांगा.
नमस्कार, माझं नाव विठ्ठल बापूराव तिकटे. मी एस सीमधून दोन हजार एकवीसला मी sarpanch झालो. तेव्हापासून गावातील जातीवादी काही माणसं मला वेळोवेळी त्रास देत आहे शासकीय कामामध्ये.
कोण नाव आहे त्यांचे काय?
व्यंकटी तुकाराम भोरगे या माणसानं याच्या अगोदर मला चार वेळा सर्वांच्या समोर अपमानित बोलणं, जातीवर शिवेगाळ करणं, महा महार महारग्या धेडग्या तुझ्या आईच्या कुठीत काय करायचे ते करतो, अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिवे देत मला काल सकाळी बारा वाजून दहा मिनिटाच्या आसपास मी ग्रामपंचायतच्या समोर थांबलो होतो.
नेमकं अपमानित म्हणजे काय, जातीवर शिवीगाळ कोणची केली?
दोन तीन चार माणसं होते. त्याच्या समोर असताना मला त्यानं अचानक, आम्ही बसलो होतो एका दुकानावर टेलरच्या ग्रामपंचायतच्या शेजारी. त्या ठिकाणी बालाजी गणपती होळगीर, विठ्ठल संभाजी सूर्य कांबळे, विनायक लक्ष्मण देवकते, बालाजी विक्रम भोरगीर असे दोन चार जण आम्ही ग्रामपंचायतच्या कामाविषयी चर्चा करीत असताना तो माणूस अचानक समोरून एक लाकडाचं मोठं लट आपलं काठी घेऊन आला आणि तू माझे मला का पैसे देत नाहीस, तू मला पैसे दिले पाहिजेत, अशा प्रकारचं इतरवान करत त्यांना अचानक माझ्या अंगावर दोन तीन काट्यानं maarhaan केली.
हा प्रकार म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घडला की ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर घडला?
ग्रामपंचायत कार्यालयाच्या थोडंसं बाजूला, समोर, एकदम समोर. तर अशा प्रकारचं त्याचा त्याच्यानंतर आम्ही फिर्याद घेण्यासाठी इथं आलो. त्याचा आजही आणि कालही त्याचा औरंगाबाद भाऊन फोन आला होता, तू केस मागं घे नाहीतर तुझा आम्ही काय करायचे ते नंतर बघू.
नेमकं कोण, त्याच्या भावाचं नाव काय,
ज्ञानो तुकाराम भोरगे.
यांनी काय म्हणून तुम्हाला फोन केला? तुमच्याकडे काही कॉल रेकॉर्ड वगैरे आहेत का त्यांचा?
रेकॉर्डिंग कॉल नाही, पण फोन आला होता की तुम्ही हे मिटवून घ्या, बरं नाही, आम्ही ह्याच्यानंतर वाढलं तर उगा असेच प्रकार वाढत जातील, तुम्ही काही असे केस करू नका, अशा धमक्याचे काही फोन येत आहेत मला. तर माझा मुलगा nanded हून अपडाऊन करते सर. माझी पत्नी सौ आशा म्हणून गावात आशा वर्कर आहे आणि आमचे आई वडील पण राहते, माझा भाऊ राहते. गावातील ह्या माणसानं मला ह्याच्या अगोदर चार वेळा जीवे मारण्याची धमकी दिली. काल तर माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे त्याची, मला तुझं दातानं नरडं फोडतो, माझ्या पत्नीवर, माझ्या आईवर, बहिणीवर अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिवा करून समोरासमोर ह्या दोन चार लोकांच्या समोर मला काठीनं maarhaan झालेली आहे.
परंतु आपण काल atrocity ऍक्ट नुसार kandhar police स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तेथील संबंधित जे अधिकारी आहेत जाधव साहेब यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे?
मी आल्यानंतर त्यांना म्हणले की अगोदर का आहे खरी घटना, आम्ही चौकशी करू. आम्ही सगळं त्यांना पाहिल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यानंतर कोर्टामधून किंवा त्यांना योग्य ती या atrocity च्या कायद्याअंतर्गत त्यांना शिक्षा व्हावी व मला त्यांची बेल होऊ नये. आणि माझ्यासारख्या जर sarpanch पदावर असलेल्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर त्या गावामध्ये dalit समाजाच्या माणसानं जगायचं कसं, राहायचं कसं, ह्याच्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यावर कायद्याने ह्याची बेल होऊ नये, कोर्टातून जे योग्य ती कारवाई करावं व मला न्याय मिळावा, ही माझी विनंती आहे.
या ठिकाणी हासूळचे जे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत ते ते सुद्धा या, या ठिकाणी आहेत.
बालाजी
सर, आपलं नाव काय?
बालाजी गणपती फळगीर.
अच्छा, हा जो प्रकार घडलेला आहे तो आपण साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतात,
हो हो आम्ही होता सर, चार पाच लोक होता आम्ही तिथं.
नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी?
sarpanch आम्ही तिथं बोलत थांबला होता. व्यंकटी तुकाराम आलं, जातीवादीवर शिवागाळ केल्या आणि हेला म्हणजे ते साठ वर्षाचे पैसे तो म्हणजे खलास पैसे म्हणून हेला maarhaan केली
म्हणजे maarhaan करण्याचं कारण काय त्यांनी सांगितलं का?
आमच्या समोर.
maarhaan
कारण काहीच नाही, म्हणजे त्यानं की साठ वर्षाचे पैसे तू आमच्या उचलून खायला थांबा, तू देणार साठ वर्षाचे पैसे, तू आमची पगार बंद केलास. आमच्या समोर त्यानं शिवीगाळ करून जातीवर शिवीगाळ केली, मायला झोलं बायला झोलं मार घ्या धड घ्या सगळं काय माहिती म्हणून नंतर हे काय काढून आमच्या समोर maarhaan केली.
आपण त्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, या प्रकरणाकडे तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने पाहणार?
तर मी त्याच्या समोर होतो. मी आम्ही आम्ही म्हणजे ते sarpanch आम्ही सर थांबलेलो होतो. त्या हिशोबात ते नाम त्याच्या करून आमच्या समोर मारले हे मी सांगतो.
या ठिकाणी दुसरे देखील गावकरी आहेत. काय नमस्कार, आपलं नाव काय?
संभाजी सूर्यकांत.
जो काल जो प्रकार घडलाय, सरपंचाला एक जे जबाबदार व्यक्ती गावामधले असतात त्यांना maarhaan झालेली आहे, त्यांनी atrocity ऍक्ट नुसार गुन्हा दाखल kandhar police स्थानकात केलेला आहे आणि त्याची साक्षीदार म्हणून आपण आहे. आपण या प्रकरणामध्ये काय सांगितलं सांगितलं आहे, जबाब काय दिलेला आहे?
मी माझं टेलरचं दुकान आहे तिथं बाजूला, त्याने तिथं थांबले होते आणि शिवीगाळ करून त्यांनी आले आणि दोन काट्या घातल्या सरपंचाला त्यासमोर.
अच्छा, आपण पाहू शकता की या ठिकाणी खरंच जे की मुख्य गावचे sarpanch म्हणून ओळखले जातात त्यांना अशा अमानुष पद्धतीने maarhaan करून जो की ग्रामपंचायतचा निधी आलेला आहे ते कुठं खर्च केला अशा पद्धतीचं देखील या काही तंटामुक्तीच्या अध्यक्षांनी सांगितलं आहे आणि गाव काही गावातील नागरिकांनी सुद्धा. आपण पाहू शकता की यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो गाव गावातील गावगुंडांकडून झालेला आहे आणि त्यांना धमक्या सुद्धा या ठिकाणी sarpanch आहेत विठ्ठल तिकटे यांना दे, वारंवार देण्यात येत आहे. आमच्या जीवाचं जर बरं वाईट काय झालं तर या जिम्मेदार कोण हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, nanded.